कर्जतमधील अनुभवी आणि खात्रीशीर चष्म्यांचं दालन म्हणजेच श्री साई ऑप्टिकल्स. अत्याधुनिक मशीनद्वारे डोळ्यांची मोफत तपासणी, अचूक नंबर तसेच सर्व प्रकारचे नंबर चष्मे, सन गॉगल्स, लहान मुलांच्या डोळ्यांची खात्रीशीर तपासणी, मोतीबिंदू निदान आणि शस्त्रक्रिया, काचबिंदू उपचार, लासूर, तिरळेपणा, डोळ्यांना इजा किंवा अपघात यावर उपचार, कम्प्युटरद्वारे मोफत डोळे तपासणी करणारं कर्जतमधील एकमेव ठिकाण म्हणजेच श्री साई ऑप्टिकल्स. डॉक्टर काळदाते बिल्डिंग, काकडे कलेक्शन शेजारी, कर्जत. संपर्क 9922164212.
लोकसभेचे नवनिर्वाचित खासदार लोकनेते डॉक्टर निलेशजी लंके साहेब यांचं कोटा मेंटॉर्स प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयामध्ये तालुकास्तरीय गणित, विज्ञान, पर्यावरण पूरक प्रदर्शनामध्ये सहर्ष सहर्ष स्वागत. विद्यालयाच्या वतीने विद्यालयाचे संस्थापकीय अध्यक्ष माननीय केशव आजबे सर, त्याचबरोबर गणित विज्ञान संघटनेचे सर्व अध्यक्ष, उपाध्यक्ष.
कर्जत येथील कोटा मेंटॉर्स या माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयामध्ये तालुकास्तरीय गणित विज्ञान प्रदर्शनाचे आयोजन पंचायत समिती व गणित विज्ञान संघटना व कोटा मेंटॉर्स यांच्या संयुक्त विद्यमाने करण्यात आले आहे. या प्रदर्शनाला नगर दक्षिण लोकसभा मतदारसंघाचे खासदार निलेश लंके यांनी भेट दिली. यावेळी शिक्षणाधिकारी प्रदीप शिंदे व संयोजक केशव आजबे यांनी त्यांचे स्वागत केले. कोणाच्या पाठीवर शाबासकीची थाप, कोणाचे विशेष कौतुक, छोट्या शास्त्रज्ञांचा अनोखा सन्मान खासदार निलेश लंके यांनी कर्जत येथील गणित विज्ञान प्रदर्शनाला भेट दिल्यानंतर केला. यावेळी विस्तार अधिकारी उज्ज्वला गायकवाड, नितीन धांडे, सचिन मांडगे, बाजीराव जाधव, संजय तापकीर, रवींद्र पांडोळे, पांडुरंग धनवरे, विठ्ठल हजारे, अविनाश बोंद्रे यांच्यासह अनेक शिक्षक संघटनांचे पदाधिकारी देखील उपस्थित होते.
कोटा मेंटॉर्स येथे आयोजित केलेल्या या गणित विज्ञान प्रदर्शनाला मोठ्या संख्येने विद्यार्थ्यांनी भेट दिली. पाहूया काय म्हणाले निलेश लंके.
गणित विज्ञान प्रदर्शनाला भेट दिली आहे. भारताचं भविष्य खऱ्या अर्थानं या छोट्या शास्त्रज्ञांमध्ये आहे असं म्हटलं जातं. आपण अनेक उपकरणं पाहिलीत, काय वाटतं ह्या पिढीमध्ये काय त्या पद्धतीचं टॅलेंट किंवा काही गोष्टी आठवल्या का?
आज 52वा गणित विज्ञान प्रदर्शनाला कर्जत या ठिकाणी भेट दिली. खऱ्या अर्थाने मी आयोजक असो या सर्व मंडळींना धन्यवाद देतो आणि त्यांच्या शिक्षकांना सुद्धा धन्यवाद देतो. आणि ज्या ज्या विद्यार्थ्यांनी यामध्ये सहभाग नोंदवला त्यांचं विशेष त्यांचे आभार मानतो की छोट्या छोट्या लहान लहान मुलांनी इतके अप्रतिम मॉडेल बनवले. म्हणजे पुढं 25 वर्षात काय अपेक्षित आहे, 50 वर्षात काय अपेक्षित आहे हे दाखवण्याचा प्रयत्न आमच्या छोट्या छोट्या मुलांनी केला. या गणित विज्ञान असो या प्रदर्शनाच्या माध्यमातून खऱ्या अर्थाने अनेक संशोधक तयार होतील, अनेक तत्त्वज्ञानी म्हणा तयार होतील आणि निश्चित चांगल्या पद्धतीने या मुलांनी बनवलं. म्हणजे अप्रतिम. माझ्यासारखा माणूस, समाजात फिरणारा माणूससुद्धा माझ्या कल्पनेच्या बाहेर काही आमचे मुलांनी मॉडेल बनवले.
तुम्ही शिक्षकाचे एका हे आहात, चिरंजीव आहात, काही विद्यार्थी तुम्हाला वाटलं काय, तुम्हाला पूर्वीचं बालपण किंवा तुमचा काय एखादा प्रयोग आठवतो?
नाही, निश्चित शाळेत गेल्यानंतर आपलं बालपण आठवतं. आता माझे प्रयोग आठवायला मी या लाईनीतला एवढा विद्यार्थी नव्हतो. आता हे प्रयोग बनवणे सगळे विद्यार्थी बऱ्यापैकी जरा हुशार असतात. आम्ही त्या लाईनीत नव्हतो, आम्ही शेवटच्या बेंचवरले विद्यार्थी होतो.
प्रयोग मोडण्यात होते का?
त्यामुळे शेवटच्या बेंचवरल्या विद्यार्थ्यांचा इकडं सहजासहजी नंबर लागत नाही. इकडं माझ्याबरोबर काही हिंडत होते पोरं सेल्फी काढायला, ते माझ्या लाईनीतले होते.
1998 पासून आपल्या सेवेत असणारं ऋषिकेश हार्डवेअर आता आपल्या सेवेत घेऊन आलंय Tirupati roofing industries, colour coated पत्रा कंपनी. पत्रा, चॅनल, अँगल आणि शेडला लागणारे सर्व hardware material. Tata Durashine, AM NS India, JSW Jindal, Kamdhenu, Apollo आणि इतर नामांकित कंपन्यांचे पत्रे. तर GD Malhotra, Meenakshi Tata, Lakshmi gold आणि इतर नामांकित कंपन्यांचे चॅनल अँगल उपलब्ध. अपोलो, टाटा, जिंदाल, ओशिया आणि नामांकित कंपन्यांचे पाईपही उपलब्ध. हवी ती साईज, हवा तो कलर, सर्वोत्तम दर्जाचे शीट्स, परवडणारी किंमत आणि हो, वेळेवर वितरण. तेव्हा आजच संपर्क साधा. आमचा पत्ता राशीन रोड, जिओ पंपजवळ, कर्जत, तालुका कर्जत, जिल्हा अहिल्यानगर. प्रोप्रायटर शिंदे ब्रदर्स, 9595717129, 7507747048 आणि 9423160391.